पूर्णा येथील धनगर टाकळी रोडवरील गजानन महाराज मंगल कार्यालय येथे अंतेश्वर बंधारा समितीच्या वतीने आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी साहेबराव चव्हाण हे होते तर याप्रसंगी अंतेश्वर बांधाऱ्यामध्ये दरवर्षी जे पाणी येते उन्हाळ्यात संपूर्ण पाणी सोडून न देता सत्तर टक्के पाणी तीस गावातील स्थानिक लोकांना पिण्यासाठी व शेतकऱ्यांच्या जनावरांसाठी पाणी बांधाऱ्यात राखीव ठेवण्यात यावे. ज्या गावच्या शेतकऱ्यांच्या बाधित क्षेत्रातील मोजणी झालेली नाही त्यांच्या जमिनीची लवकरात लवकर मोजणी करून त्यांना मोबदला देण्यात यावा. वाढीव पाणीपट्टी दर कमी करण्यात यावा. या व इतर मागण्याचे निवेदन कार्यकारी अभियंता व पूर्णा तहसीलदार माधव बोतीकर यांना देण्यात आले. तर हा लढा आपण लवकरच शासन दरबारी मांडू असे आश्वासन आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी बोलताना दिले. याच कार्यक्रमात कस्तुरबा गांधी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना गणवेशाचे वाटप करण्यात आले. यावेळी मित्रमंडळाचे तालुकाध्यक्ष गणेश कदम, बळीराम कदम, प्रभारी सुभाष देशमुख, नंदकुमार डाकोरे, सभापती बालाजी रुद्रवार, सरपंच उत्तमराव ढोणे, अनंता पारवे, शहराध्यक्ष मुकुंद भोळे, जगन्नाथ रेनगडे, पोलीस निरीक्षक विलास गोबाडे, तहसीलदार माधव बोतीकर, मुख्याध्यापिका राऊत मॅडम, बालासाहेब कदम, नाना आवरगंड, विश्वनाथ होळकर, विकास गाते, युवक तालुका अध्यक्ष मारुती मोहिते, निराधार समिती सदस्य तथा चुडावा शांतता समिती सदस्य व्यंकटराव नरोजी मोरे, मारुती मोहिते, सय्यद अली सय्यद हसन सह अंतेश्वर बांधारा संघर्ष समिती सर्व पदाधिकारी, सदस्य, महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बघा, ही अंतेश्वर बंधारा जो संघर्ष समिती आहे, या समितीच्या जे मागण्या आहेत ह्या मागण्या जेन्युइन मागण्या आहेत आणि शंभर टक्के मंजूर करण्यासारख्या मागण्या आहेत. म्हणजे जे काही ॲग्रीमेंट झालेलं आहे अंतेश्वर बंधाऱ्याचं आणि सरकारमध्ये, असं ॲग्रीमेंट कुठं या सरकारमध्ये भारत देशात कुठं भारतात असं ॲग्रीमेंट झालेलं नसेल, देशात अख्ख्या असं ॲग्रीमेंट झालेलं नसेल. जमिनी एका शेतकऱ्याच्या, त्यांना त्यांच्या जनावराला पाणी नाही, त्यांच्या शेतीला पाणी नाही, त्यां माणसाला प्यायला पाणी नाही द्यायचं त्यांना, ज्याच्या जमिनी गेल्या त्यांना, आणि ज्यांच्या सगळं गेलं, ज्याला काही फक्त कुणाची जमीनही गेलेली नाही आणि काहीच नाही, अशा लोकांना ते पाणी द्यायचं आणि ह्या लोकांचं झिरो पाणी ठेवायचं, हे म्हणजे फार म्हणजे एवढी खंत वाटते. असं हे सरकारनं ॲग्रीमेंट केलं कसं असेल? आणि हे ॲग्रीमेंट मी शंभर टक्के बदलणार आणि जी काय मिटिंग लावायची डी सी एम साहेबासोबत मिटिंग लावणार, इरिगेशनचं खातं पण आमच्या डी सी एम साहेबाकडे आहे, त्यांच्याकडे मिटिंग लावणार आणि मिटिंग लावून हे सर्व प्रश्न मी सोडवणार आणि शंभर टक्के प्रश्न सोडवले जातील. कारण का मागण्या एकदम जेन्युइन आहेत, सगळ्या मागण्या व्यवस्थित आहेत, त्याच्यामुळं ह्या मागण्या सुटणाऱ्या आहेत आणि सरकार या मागण्या सोडवेल आणि हे कायदा करून गरज पडली तर कायदा करून हे आरक्षण बदललं जाईल. या मोजणीच्या आता मोजणी झाली म्हणजे त्यांच्याकडे प्रस्ताव गेला नव्हता मोजणीसाठी, ते आत्ताच मी अधिकाऱ्याला सांगितलं की ते प्रस्ताव द्यायला सांगितला, त्याची फीस भरलेली नव्हती काही म्हणजे जमिनीची, ती फीस भरायला सांगितली.
फीज भरल्याच्या नंतर आता प्रस्ताव गेल्याच्या नंतर लागली ती मत म्हणजे शेतीची मोजणी पण होऊन जाईल.
गावकऱ्यांना काय आश्वासन देणार आहात?
गावकऱ्यांना निश्चितच या बंधाऱ्याचा जितका फायदा करता येईल तेवढा गावकऱ्यांना या बंधाऱ्याचा फायदा होणार आहे. आणि जवळजवळ सत्तर टक्के पाणी आमच्यासाठी, आमच्या जमिनी गेल्या, आमच्या जनावरांसाठी, आम्हाला पिण्याच्या पाण्यासाठी, आमच्यासाठी कसं सत्तर टक्के पाणी आरक्षित केलं जाईल. कायदा बदलायची गरज पडली, कायदा बदलू, पण आम्ही आमचं सत्तर टक्के पाणी घेऊन जाऊ. नाही, त्या काळातले आमदार जे होते त्या आमदाराबद्दल मला एवढंच म्हणायचं आहे की आमदार काय झोपलेले होते का? ज्यावेळेस हे ॲग्रीमेंट होतं होत होतं त्यावेळेस का झोपले होते का ते? त्यांना थोडंसं तरी कमीत कमी बुद्धी तर असायला पाहिजे. एवढी बुद्धी नव्हती का त्यांच्याकडं? एवढा दिमाग असा, एवढी बँक होते, चेअरमन होते, चालवत होते, एवढं सगळं करता येतं. मग त्यांना अंतेश्वर बंधाऱ्यामध्ये झिरोवर कसं करता आलं? झिरो कसं ठेवता आलं? जमिनी आपल्या म्हणजे पूर्णा तालुक्यातल्या जमिनी गेल्या आणि अंतेश्वर बंधारा म्हणजे पूर्णा तालुक्यामध्ये आहे, नाव अंतेश्वरचं दिलं गेलं. सातेफळचं का नाव देतात? सातेफळचं नाव द्यायला पाहिजे होतं. नाव अंतेश्वरचं, पाणी त्यांना सगळं खाली, नांदेडला पाणी, नांदेडच्या सगळ्यांना शेतीला पाणी, शेतकऱ्याला पाणी, त्याच्यानंतर प्यायला सगळ्याला दिलं. आमचं त्याच्यात काही दुजमत नाही, द्यावं त्यांना बी, पण ज्यांच्या जमिनी गेल्या त्यांचा तरी विचार करायला पाहिजे. तो विचार काय आमदारानं केला नाही का त्यावेळेस? तो विचार त्या आमदारांनी करायला पाहिजे होता. त्या आमदाराला कशी लाज लज्जा कशी वाटली नाही मला माहीत नाही. त्याला स्वतःला कळायला पाहिजे होतं की आपण आपल्या भागात बंधारा होतोय तर आपण कमीत कमी सत्तर टक्के आपण पाणी ठेवा, तीस टक्के पाणी खाली सोडावं, असं ॲग्रीमेंट करायला पाहिजे. असं ॲग्रीमेंट केलं नाही. त्यांचा आमदारकी फक्त त्यांच्या बँकेसाठी पाहिजे होती त्यांना, दुसरं शेतकऱ्यासाठी थोडीच आम म्हणजे आमदारकी पाहिजे होती. त्याच्यामुळं निश्चितच म्हणजे त्यांचं जे त्यांनी मागच्या आमदारांनी जे केलं फार गैर केलेलं आहे आणि फार शेतकऱ्याचा विश्वासघात केला आहे त्या आमदारांनी. पण ते आज आज मी हे सगळं काय बदलून कायदा बदलायची वेळ पण कायदा बदलू आणि निश्चित आपलं पाणी कसं आरक्षित करता येईल शेतकऱ्याचं.